नमस्कार, मी रेश्मा आणि तुमचं सर्वांचं माझ्या या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आजचा व्लॉग असा आहे की मी काही मला ज्या kitchen tips माहिती आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हालाही मदत होईल. आज ज्या मी काही टिप्स सांगणार आहे त्यातल्या काही टिप्स तुम्हाला माहिती असतील, काही टिप्स तुम्हाला चांगल्या वाटतील, काही टिप्स तुम्हाला चांगल्या वाटणार नाहीत, पण जे काही आहे ते ज्या टिप्स मला माहिती आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हालाही मदत होईल. जर तुम्हालाही अशा काही टिप्स माहिती असतील आणि जर तुम्हाला ॲडवाईस द्यायचा असेल तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही नक्की कमेंट करू शकता. तर पहिली टिप्स अशी आहे, आपण ज्यावेळी दही लावतो त्यावेळी कोमट दुधात लावतो. कोमट दुधात म्हणजे काही जणांना माहीत नसेल मी कोमट दुधात का म्हणते, तर सांगते की ज्यावेळी दही लावायचं असेल त्यावेळी दूध थोडंसं कोमट करायचं, त्याच्यामध्ये दही टाकायचं, ते दही खूप छान घट्ट असं लागतं. पण अजून चांगलं घट्टसर म्हणजे आपण बाहेरून जसं दही आणतो डब्यामध्ये वगैरे असतं घट्ट दही, तर अगदी तशा प्रकारचं दही पाहिजे असेल तर काय करायचं की दही लावायला आपण ज्यावेळी ठेवतो त्यावेळी त्याच्यामध्ये तीन ते चार मिरचीचे देठ टाकायचे, मिरची नाही, तीन ते चार मिरचीचे देठ टाकायचे. याच्यामुळे काय होतं की दही आहे ते चांगलं घट्टसर होतं. दह्यामध्ये एन्झिमिस नावाचा असा एक घटक असतो असं म्हटलं जातं. मी असाही एक यूट्यूबवरती व्हिडिओ बघितला होता, ते खरं असेल की खोटं मला माहिती नाही, मी काही ते ट्राय करून बघितलं नाही. आपल्याला ज्यावेळी दही लावायचं असेल त्यावेळी आपल्याला अगदी विरजनासाठी थोडंसं दही लागतंच, हे दही लावण्यासाठी, तर विरजनाशिवायही दही लावू शकतो असा तो व्हिडिओ होता. तर त्यात असं दाखवलं होतं की दूध घेतलं होतं कोमट आणि त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकल्या होत्या आणि दुसऱ्या दिवशी त्यांचं दही रेडी झालं होतं आणि चांगलं घट्टसर होतं. हे काही मी करून बघितलं नाही, मला तेवढंसं ते खरं वाटत नव्हतं, बट एकदा ट्राय करायला पाहिजे, तुम्हीही ट्राय करू शकता. ही काही माझी टिप्स नाही, बट मी तुम्हाला सांगेन. दुसरी टिप्स अशी, ती म्हणजे बिर्याणी, डाळ या पदार्थांना असा स्मोकी फ्लेवर असला की हे पदार्थ खूप छान लागतात. जसं की चायनीजचे जे पदार्थ असतात त्यांना असा स्मोकी फ्लेवर असतो. तर तर आपण काय करायचं, स्मोकी फ्लेवर येण्यासाठी आणि अजून जास्त टेस्ट येण्यासाठी काय करायचं, तडका दिल्यानंतर त्यामध्ये जो कोळसा असतो तो कोळसा ठेवायचा आणि त्याच्यावरती दोन लवंगा टाकायच्या, म्हणजे पदार्थ जसा कमी जास्त असेल त्या हिशोबाने, तर शक्यतो दोनच लवंगा टाकायच्या, दोन लवंगा टाकायच्या आणि त्याच्यावरती अगदी अर्धा पळी एवढं तूप सोडायचं आणि झाकण घट्ट झाकण ठेवून द्यायचं. त्या पदार्थाला अजून जास्त टेस्ट येते आणि रेस्टॉरंटमध्ये म्हणजे बहुतेक रेस्टॉरंटमध्ये ही टिप्स वापरली जाते. किंवा समजा तुम्ही स्मोकी फ्लेवर दिला आणि एखादा पदार्थ जर तुम्ही खूप वेळाने खात असाल किंवा काही कारणाने तुम्हाला तो तेव्हा खायला मिळत नसेल तर स्मोकी फ्लेवर निघून जातो. अशा वेळी काय करायचं, परत ही टिप्स फॉलो करायची. गरम कोळसा असतो त्याला गॅसवरती गरम करायचं, त्याला त्याच्यावरती ठेवायचं, नंतर तूप आणि लव म्हणजे लवंगा दोन आणि त्याच्यावरती तूप टोक टाकायचं, याच्यामुळे परत त्याला स्मोकी फ्लेवर येतो. तर ही टिप्स तुम्ही फॉलो करू शकता परत परत स्मोकी फ्लेवर. तिसरी टिप्स अशी आहे, तर हिरव्या भाज्यांमध्ये एक क्लोरोफिल नावाचा घटक असतो. याच्यामुळे काय होतं, आपण भाजी शिजवत असतो त्यावेळी भाज्यांचा हिरवा रंग असतो तो निघून जातो आणि थोड्याशा पांढरट अशा दिसतात त्या भाज्या. तर तो रंग तसाच टिकून ठेवण्यासाठी काय करायचं, त्याच्यामध्ये अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा टाकायचा.
ऑप्शनल आहे. जर तुमच्याकडे पाहुणे वगैरे येणार असतील आणि अशी कोणती पालेभाजी बनवत असाल, जर ती पांढरी पडली तर ती दिसायला बरी वाटत नाही. आपण घरातले असो तर खायला काही वाटत नाही, बट कोणी पाहुणे असेल तर ते थोडंसं त्यांनाही ते वेगळंच वाटेल. आणि दुसरं म्हणजे आपण ज्यावेळी हिरव्या भाज्या शिजवतो त्यावेळी त्यांच्यावरती झाकण ठेवू नये. झाकण न ठेवता त्या भाज्या शिजवायच्या. आपण काय करतो, शक्यतो वाफेवरतीच भाज्या शिजल्या पाहिजेत, भाजीमध्ये पाणी घालायला नको म्हणून आपण झाकण ठेवतो. बट अगदी थोडंसं पाणी घालून झाकण न ठेवताही त्या भाजी शिजवली तर त्या त्या भाजीमध्ये जे घटक आहेत ते आपल्या शरीराला सगळे मिळतात, कुठचाही घटक त्याच्यातला वाया जात नाही. आता चौथी टिप्स अशी आहे जी भरपूर महिलांना असेल, ती म्हणजे लसूण सोलायचा प्रॉब्लेम. ज्यावेळी भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला लसूण हवी असेल त्यावेळी आपल्याला कंटाळा येतो, आपले जे अंगठ्याचं नख असतं ते दुखतं, हात दुखू लागतात आणि ती लसूण एकतर सोलत नाही. तर अशावेळी काय करायचं, जर तुमच्याकडे ओव्हन असेल तर ओव्हनमध्ये ती लसूण आपण अगदी एक मिनिटभर गरम करून घ्यायची. ओव्हन नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, कढईमध्ये किंवा तव्यावरती तिला एक मिनिटभर गरम करून घ्यायची आणि जशी गरम आहे तशीच आपण एका ग डब्यामध्ये ठेवायची, डब्याला झाकण लावायचं आणि तो डब्बा आपल्याला जोरात अशा पद्धतीने हलवून घ्यायचा आहे. याच्यामुळे काय होतं की लसणीवरची जी साल आहे ती निघून येते आणि आपल्याला काढायलाही ते सोपं जातं, म्हणजे सॉर्टिंग करायलाही ते सोपं जातं. त्यानंतर दुसरी टिप्स अशी आहे, आता ही टिप्स अशी आहे की ती लसूण तुम्ही लगेच वापरू शकता, म्हणजे तुम्हाला जास्त दिवस ती लसूण ठेवता येणार नाही. तर काय करायचं, आता तुम्हाला जर वडापावची ऑर्डर, जर बटाट्या वड्याची तुम्हाला ऑर्डर असेल किंवा आणि कसल्या ऑर्डर असतील, अशा वेळी तुम्हाला भरपूर लसूण लागत असेल आणि ती लसूण कशी आपण लगेचच यूज करतो, आपलं लगेचही ते सेलही होतं. तर अशा वेळी काय करायचं की लसूण आहे तिला घ्यायचं आणि थंड पाण्यामध्ये तिला फक्त पाच मिनटं भिजत ठेवायची आणि त्यानंतर ती लसूण सोलायची. सोलायलाही सोपं जातं, पण पाण्यातली जी लसूण आहे त्याची पेस्ट बनवली तर ती जास्त दिवस राहणार नाही. याच्यामुळे इन्स्टंट तीन चार दिवसांमध्ये यूज करायची असेल तर ठेवू शकता, फ्रीज असेल तर तुम्ही ते टिकवून ठेवू शकता. तर ह्या दोन टिप्स आहेत, याच्यातली तुम्हाला कोणती आवडेल ती तुम्ही करू शकता.
तर पाचवी
टिप्स अशी आहे ती म्हणजे जर तुमच्या घरामध्ये एक्सपायर झालेली टोमॅटो केचप असतील, आता एक्सपायर झालेली कुठचीही जर खाण्याची गोष्ट असेल तर ती खाण्याची रिस्क आपण घेतच नाही, ती टाकूनच देतो. तर अशावेळी आपण काय करायचं, टाकून न देता टोमॅटो केचपमध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घालायचं आणि आपल्या घरात तांब्याची किंवा पितळेची भांडी असेल तर त्यांना घासून घ्यायचं. जसं आपण पितांबरी वापरतो, हाताने घासतो, अगदी तशाच पद्धतीने हे देखील आपल्याला वापरायचं आहे. असं केल्यामुळे तांब्याची आणि पितळेची जी भांडी आहेत ती छानपैकी चकाकतात. तर ही जी टिप्स आहे ती मी फॉलो केलेली आहे. माझ्याकडे एक्सपायर झालेला टोमॅटो केचप होता, भरपूर दिवस आम्ही इथे अवेलेबल नव्हतो, बाहेरगावी गेलो होतो, त्याच्यामुळे तो एक्सपायर झाला होता आणि येऊनही मी तो काही यूज केला नव्हता, खाण्यासाठी वगैरे घेतला नव्हता. तर त्याचा वापर मी असा केला होता. माझ्याकडे तांब्याची कळशी आहे, तांबे आहे, त्यांना लावून बघितलं होतं तर खरंच मला चांगला रिझल्ट आला होता.
तर सहजासहजी आपले टोमॅटो केचप वगैरे एक्सपायर होत नाही, कारण घरात लहान मुलं असेल तर जास्त करून तेच खाल्ले जातात. बट कधीतरी असेल तुमच्याकडे तर तुम्ही त्याचा असा उपयोग करू शकता. नंबर सहा, तर ही टिप्स अशी आहे, ज्यावेळी आपण सफरचंद कापतो तर काही विशिष्ट रिॲक्शनमुळे ते काळे पडते. तर ते काळे पडू नये याच्यासाठी आपण काय करायचं, भले ते फ्रीजमध्ये ठेवलं तरी ते काळेच पडतं, तर ते काळं पडू नये याच्यासाठी आपण काय करायचं, व्हिनेगर किंवा लिंबाचा रस असतो तो त्याच्यावरती लावून ठेवायचा, याच्यामुळे ते काळे पडत नाही. आता जर तुम्ही भरपूर वेळ ठेवला असाल तर ते नक्कीच काळं पडेल, पण लगेचच काळं पडू नये याच्यासाठी ही टिप्स आपण फॉलो करू शकतो. सातवी टिप्स अशी आहे ती म्हणजे की आपण भजी किंवा कुठलाही पीठ लावलेला पदार्थ जर डीप फ्राय करत असू तेलामध्ये तर काय होतं की तो पदार्थ जो असतो तो आपण फ्राय केल्यानंतर त्यातले कण असतात ते तेलामध्ये शिल्लक राहतात आणि ते काळे होतात, करपतात. जसजसे आपण बाकीचे पदार्थ फ्राय करत जातो तसेच हे जे पहिले कण असतात ते जर काढत राहिलं नाही तर ते करपतात. जसं की बटाटा वडा वडा वगैरे बनवताना त्याचं जे बेसन असतं ते सुटतं आतमध्ये आणि ते करपतात. तर अशा वेळी आपल्याला म्हणजे सगळं तळून झाल्यानंतर जे उरलेलं तेल आहे ते दुसऱ्या एका पदार्थाला जर आपण वापरायला गेलो तर त्यातले जे करपलेले कण आहेत ते देखील त्या पदार्थामध्ये जातात आणि पदार्थाची टेस्ट बिघडते. तर ती बिघडू नये आणि आपल्याला व्यवस्थित तेल गाळायला यावं यासाठी काय करायचं की ते तेल पूर्णपणे थंड झालं की त्याच्यामध्ये जो शिजलेला भात आहे तो टाकायचा आणि चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि तसंच ठेवून द्यायचं, तेलाला हलवायचं नाही. ते तेल शांत झालं की आतमधले जे करपलेले कण आहेत ते त्या भाताला चिकटतील. त्यानंतर आपण काय करायचं, एक गाळणी घ्यायची, त्याच्यावरती सुती कपडा घ्यायचा किंवा नायलॉनमध्ये जे ब्लाऊज पीसचा जो कापड असतो नायलॉनचा तो घेतला तरी चालू शकतो. त्याच्यावरती आपण ते तेल ओतायचं आणि अगदी व्यवस्थित गाळून काढायचं, एकही कण तेलामध्ये जाणार नाही. कधी कधी काय होतं, गाळणीने काढायला गेलं तरी हे करपलेले जे कण असतात ते आतमध्ये पडतात, पण भात टाकल्यावरती काय होणार की ते भाताला चिकटून राहतात. ही टिप्स देखील तुम्ही फॉलो करू शकता, याच्यामुळे आपलं तेलही अशी आहे की आपण ज्यावेळी छोले भटुरे बनवतो त्यावेळी काय करतो की ते मैद्यापासूनच बनवले जातात.
ही टिप्स
तर अशा वेळी आपण काय करायचं, जो मैदा आहे त्याच्यामध्ये अगदी अर्धा किंवा छोटा असेल तर एक बटाटा उकडून घालायचा, याच्यामुळे टेस्ट खूप छान येते आणि जे आपले भटुरे आहेत ते खूप छान असे फुगतात. आणि बहुतेक जण रेस्टॉरंटमध्ये ही टिप्स फॉलो करतात आणि मी देखील बनवलेली आहेत, खूप छान ऑसम असे.
भटुरे.
त्यानंतरची टिप्स अशी आहे ती म्हणजे अनेकदा आपण कडधान्य भिजत घालायला विसरतो. तर अशा वेळी काय करायचं, आपण कडधान्य भिजत घालतो त्याच्यामध्ये अगदी चिमूटभर सोडा टाकायचा खायचा आणि थोडंसं मीठ टाकायचं, याच्यामुळे ते लवकर भिजतं. त्याचबरोबर दुसरी टिप्स अशी आहे ती म्हणजे आपण पाणी गरम करायचं आणि त्याच्यामध्ये ही कडधान्य भिजत घालायची. अगदी दोन तासात कडधान्य भिजतात. आता जास्त जी कडक कडधान्य आहेत जसं की काळा वाटाणा आहे, छोले आहेत आणि जे काबुली चणे म्हणतो आपण ते आहेत, तर ते लवकर भिजले जाणार नाही, त्याला थोडासा जास्त वेळ लागेल. बट बाकीचं जे कडधान्य आहे ते मात्र लगेच भिजेल. आणि मी देखील ही जी सेकंड नंबरची टिप्स आहे गरम पाण्यात कडधान्य भिजत घालणे तर तीच टिप्स अशी आहे, आपण घरात काजू, बदाम, अक्रोड असे ड्रायफ्रूट्स भरून ठेवत असतो आपल्यासाठी, आपल्या मुलांसाठी.
त्यानंतर वापरते.
काही काही जण तर भरपूर क्वांटिटीमध्ये भरतात, पण पावसाळ्यामध्ये काय होतं की ते पदार्थ खवट लागतात. तर अशावेळी काय करायचं, अगदी थोडंसं त्यांना तव्यावरती भाजून घ्यायचं. भाजून म्हणजे अगदी थोडंसं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर हवाबंद डब्यामध्ये त्यांना टाकायचं. अगदी घट्ट असं झाकण लावून ठेवून द्यायचं, काहीही होत नाही, त्यांना कीडही लागत नाही. तर ही जी टिप्स आहे ती तुम्ही रव्याच्या बाबतीतही करू शकता, कारण रव्याला पण लवकर अळ्या लागतात. रवा म्हणा किंवा मैदा म्हणा, यांना लवकर कीड लागते. तर मैदा तर आपण भाजून ठेवू शकत नाही, बट रवा आपण काय करू शकतो की तव्यावरती अगदी थोडासा गरम करून डब्यामध्ये भरून ठेवायचा, त्यालाही लवकर कीड आहे.
अशी
ही खूप इंटरेस्टिंग टिप्स आहे. तर आता मी तुम्हाला दाखवायलाही आणलेलं आहे. तर आपल्याकडे अशा प्रकारची किसणी असते, छोटी किंवा मोठी म्हणा, याच्यावरती काही किसायचं असेल त्यावेळी आपल्या बोटांनाही लागतं, दुखलं जातं. जास्त करून जर लसूण आपल्याला किसायची असेल तर काय होतं की ती लहान असते, लगेच किसली देखील जाते आणि आपल्याला बोटांना ते लागतं. तर बघू शकता मी आता ही लसूण घेतलेली आहे. तर आपण एक टिप्स फॉलो करू शकतो यासाठी, जास्त करून हे लसणीसाठी उपयोगी येऊ शकतं. तर ही जे आपल्याकडे किसणी आहे त्याच्यावरती अशा प्रकारे प्लास्टिक ठेवायचं, कुठलंही प्लास्टिक असू दे, आणि त्याच्यावरती आपल्याला ही लसूण अशा पद्धतीने किसून घ्यायची आहे. याच्यामुळे आपल्याला लसणीची एक छान पेस्ट, आता एकच लसूण आहे त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवते, खूप छान अशी याची पेस्टही तयार होते. मुख्य म्हणजे आपल्या हाताला लागत नाही ती किसणी. आणि दुसरं म्हणजे आपण ज्यावेळी लसूण याच्यावरती किसतो त्यावेळी जास्त करून लसूण असते ती याच्यामध्ये अडकून राहते आणि ती काढायलाही आपल्याला प्रॉब्लेम येतो. आता खोबरं वगैरे असेल तर आपण काढू शकतो, पण लसूण काढायलाही प्रॉब्लेम येतो आणि त्याचा रसही असतो तो निघून जातो. तर अशा पद्धतीने आपण करू शकतो, कुठलंही एक प्लास्टिक घेऊन या किसणीवरती ठेवायचं आणि त्याच्यावरती लसूण किसून. या होत्या माझ्या आजच्या युजफुल टिप्स. आता एक्झॅक्टली किती टिप्स सांगितल्या तेही मला आठवत नाही. स्टार्टिंगला मी एक दोन तीन असं करून तुम्हाला नंबर सांगितले होते, पण त्यानंतर मी देखील विसरून गेले. अगदी जशा मला टिप्स आठवल्या तशा मी सांगितल्या, मला काही नंबर आठवले नाहीत. पण तरीही यातली कोणती टिप्स तुम्हाला आवडली ते मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चॅनलला जर पहिल्यांदा व्हिजिट केला असाल तर सबस्क्राईब करून जा, कारण मी अशाच मस्त मस्त रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आणि त्याचसोबत युजफुल अशा किचन टिप्सही सांगणार आहे, जेणेकरून तुमचं काम सोपं जाईल आणि तुमचा स्वयंपाकही रुचकर होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.